अठरावा दिवस ह्यो माझा उपोषणाचा रॅलीत असत, सोलापूर जिल्ह्यात असत, आंबुलन्समध्ये मी जाईल, पण सतरा दिवस तरी हे येत. सरकार आता सतरा दिवस जर मरणाची वाट बघणार असलं तर मग हे सरकारच असू शकत नाही. कारण वीस ते ते सात म्हणजे एकूण सतरा दिवस व्हायले कठोर आमरण उपोषण उपोषणाचे पाणी बी नाही प्यायचं, जेवायचं पण नाही, काहीच नाही. सतरा दिवस बिना अन्न पाण्याचा माणूस जगूच शकत नाही. जगलो सात तारखेपर्यंत तर मी सात तारखेला सोलापूरच्या दौऱ्यावर जाईल. मेलो तर नाही जायचो, पुढच्या दौऱ्यावर रद्द होती.
राज्य सरकारच्या शिष्टमंडळामधले आमदार राजेंद्र राऊत आज आले होते बार्शीवरनं. आज नेमके काय चर्चा झाली, त्यांनी काय सकारात्मक काय सांगितलं असं म्हणतोय?
नाही नाही काय सकारात्मक सकारात्मक नाही, काय नाही, काय ते सांगितलं नाही, काय नाही. ते मागच्या याच्यात होते मध्यस्थीला ते होते, त्यामुळं आम्ही काल बोललो तर ते आलते आणि काल खरंच बोललो आम्ही. ते त्यांनी सांगितलं तुम्हीच मध्यस्थीला होतात, काय दिलं एक महिन्यात? गुन्हे ना मागं केले ना, का तिन्ही गॅजेट नाही घेतले ना, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी नाही केली, काहीच नाही. काय केलं? काहीच नाही. गप बसले ते, कारण त्यांची चूक आहे, सरकारची चूक आहे, त्यांना गप बसावं लागलं.
पाटील, या उपोषणादरम्यान जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर उमेदवार उभा करणार आहात का? त्यातच ओवेसी यांच्याकडून तुम्हाला प्रस्ताव पण आलेला आहे. काय प्रस्ताव आलेला आहे?
नाही आला प्रस्ताव नाही. आणि मला प्रस्तावातलं कळत नाही, मी त्यांना पाठवू शकत नाही, ते मला पाठवू शकत नाही. आपल्या तिकडे आपलं सरळ सरळ साधं काम आहे. तुम्ही एकत्र आहे, आम्ही एकत्र येऊ. दलित, मुस्लिम, मराठा, धनगर बांधव, लिंगायत बांधव, जे जे गरजवंत आहेत एकत्र येऊ आणि आपण लढू. असं असं माझ्या याच्यातलं ते प्रस्ताव आला नाही आणि आला तरी मला त्यातलं काही कळणार नाही.
नाही, त्यांनी त्यांनी असं म्हटलेलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जर तुम्ही लढवणार असाल तर एम I am तुमच्या सोबत येणार आहे.
मग आम्ही वीस तारखेला उपोषणाला मी बसलो, त्या दिवशी तारीख ठरवणार आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची किती तारखेला बैठक आहे. महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज त्या दिवशी एकत्र आला. मी संभाजीनगरच्या कार्यक्रमातच हे सांगितलेलं आहे, कार्यक्रमातच सांगितलेलं आहे की वीस तारखेला आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे, त्या तारखेला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने यायचं. आणि ती महाराष्ट्रातली बैठक समाजाला विचारून मी ज्यावेळेस बैठक होईल त्यावेळेस समाजाला विचारून ठरवणार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायचे.
पण ओवेसी यांच्याकडून प्रस्ताव ते, ते त्यांनी बोलून दाखवलेला आहे. तुमची काय प्रतिक्रिया असेल त्यांना?
नाही नाही त्याला काय प्रस्ताव बिस्ताव, मी म्हणतो कचा कचा एकत्र बसायचं आणि दाना दाना सुरू करायचं सगळ्यातून सगळ्यांनी न्याय द्यायचा त्यांना, त्यांना त्यांच्या जातीला, आम्हाला द्यायचा आमच्या जातीला, दलितांना द्यायचा त्यांच्या जातीला, धनगरांना द्यायचा त्यांच्या जातीला, बारा बलुतेदारांना द्यायचा, लिंगायत समाजाला. आपण एकत्र येऊ बसू सगळेजण आणि ठरवा कशा करायचं लढायचं. सगळ्या जाती धर्माचे लोक मिळून लढू आणि सत्ता गोरगरीब देणारे बना. आपण आपल्या जातीला नाही मिळत, हे नाही देऊ शकत गोरगरीबाला न्याय.
अ, प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालाय. डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषी.
हे कोण आहे बांडगुळ आता?
हे कोण आहे बांडगुळ? कवर थुके खा थुकासाठी तुम्हाला लोकांचा भांडवल आहे. माझ्या नादावर नको पडू. तू किती पैसेवाला आहे आणि तू किती करप्टेड आहे. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा. अख्खे राख लागन तुला, गवऱ्या सुद्धा नाही खातायच्या शेणान थापिलेल्या. मनोज जरांगेच्या नादी लागू नको म्हणा तू. हो, मनोज जरांगे जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तू घर मोठं करणारी अवलाद येतोय म्हणा. तू माझ्या नादी लागू नको. तू कोणी, तू तुपल्या अवकातीत राह. देवेंद्र फडणवीसच्या पायाचा ठेव, नाही तर त्याचा गुख आहे. हा, माझ्या नादी नको लागू तू. हा, मी तुला म्हणतो का काही? तुला का का मी तोंडावर नाव घेतलं का? तू लाड कोण आहे काय? मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमंत? उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे, मोठ्या लोकांनी, पण तुम्ही नीच नालायक नाही घाला. तू आम्ही म्हणलो तुला तू असं का मागतो? तू तू त्याच्या पाया चाटेव, थुका चाटेव, त्याचा गु खाजाय उलची करू रोज मुठभर. आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या घरगरीब मराठ्या ढवळाढवळ करू नको, तुला माघात पडन ते लाड्या का कोण आहे तू. हा, लाडे गुलाबी जमत नाही मायापाशी. हा, असे झिंगूर झांगूर लय येते तर लय जाते. हा, तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकाशात राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि कोणी बोचा झाला कोणता सांगत होतो नको मला. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला. तुपल्या आमच्यामध्ये ढवळढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत, त्यांना ठाण्याचे एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याची काय आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्तात असतील ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठं शेण खातो कुठं बोलतो, त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याचा थुका? भंगार सगळ्या दुनियाचं. तू माया पोरायचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरगा आलाय आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तो ये इकडं.
प्रमाणपत्र प्रमाणपत्र प्रमाणपत्र
लाड्या असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवून श्राद्ध घाल. असं काम असतं तो यासारखं थुके चाटीत नाही आम्ही देवेंद्र फडणवीस. चल दाखव, चल घे इकडं.
गडबड नको.
नाही, नाही, त्यांना त्यांना ते
बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकावर खातो मोठा होतो. हे बघ हे पोरग याचं नाव आहे
राहू दे, राहू दे, राहू दे, तुम्ही राहू दे.
सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा आहे, परभणीचा.
कोण जा म्हणते?
ह्यो पोलीस भरती ते बरोबर का?
हो, बरोबर आहे.
ठाण्याला नंबर लागलाय, याच्याकडे कुणब प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत.
ओपनमध्ये पण.
ते काय म्हणतो तो देवेंद्र फडणवीसचा एस पी, चारशे पोरं तसे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी.
बरोबर.
मारतो का चारशे पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळत घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय. मारतो का मग पोरं मराठ्याची? मराठे परवडायचे नाही तुला, कोण लाडे का गोडे आहे तू कोणचा परवडायचे नाही तुला. हा, मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय, मला जात मोठी करायची. झालं त्या पोराचं वाटलं. कशाला दिलं रे एसीबीसीतून दहा टक्के आरक्षण? देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लाव ते पोरं घे एसीबीसीतून, तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. घे ते पोरं, दोनशे का चारशे पोरं आहेत ते, त्यांचं कोणबी प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू. कशाला प्रमाणपत्र दिले तो या देवेंद्र फडणवीस सरकारनं आम्हाला? प्रमाणपत्र नसणारा लाभ घेता भंगार I S दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसलं ते? तो ह्या तोंडावर मुत म्हणलं तरी एका मराठ्याचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही, ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला तुका ताटी तू रे? बरं तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर, इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच उगाच. हा, मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारे सांगितलं, तेव्हा राजेंद्र राऊत एक आमदार होता, आमचे ते शत्रू नाहीत, आमच्या कामं करा. मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही, कशाला अटी घातल्या त्याच्यात? सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या, सगळ्या ओबीसीच्या होत्या, एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या, त्या दुसऱ्या एन टी व्हीजेएनटीच्या होत्या. काय अटी घालायची गरज होती? मोफत शिक्षण केलं ना, व्हॅलिडिटीचा अट घालायची काय गरज आहे? मोफत शिक्षण केलं ना पोरीला, मग आटच ठेवू नका ना, विना आट करा ना मोफत शिक्षण. आट कशाला? अटी शर्ती कशाला पाहिजे तुम्हाला? लाड्या गाचपाण्याकडून आला तू, तू मराठ्या संघ खेटू नको. हा, तुला शा शानपणानं सांगतो, खेटू नको. पैशाचे मस्ती असन, पैसे फेसे पुरत नसतात मराठ्या पुढं. शहाणा वय. देवेंद्र फडणवीस हे चाल सुरू केलं का आता? होय, देवेंद्र फडणवीस बघतेत का? दिसतेत का रे कोणाला? बघत आहेत कधी?
प्रेस जर बघत असले ना देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही हे मराठीचे लोक अंगावर घालू नका आमदार. तुम्हाला जाहीर सांगतो, तुम्ही मराठ्यांचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका मराठ्याच्यात. तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामारी लावू नका देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला गोडीत सांगतोय मी. तुम्ही मराठ्या मराठ्यात देवेंद्र फडणवीस साहेब मारामारी लावू नका. हे मराठ्याचे आमदार मराठ्यांचे मंत्री आमच्या अंगावर घालू नका. तुम्हाला जाहीर सांगतोय मी देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला चौथी वेळ आता आता चौथ्यांदा सांगतोय. आता मराठीचे आमदार मंत्री हे मराठ्याच्या अंगावर घालून मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. मराठे आता मारामाऱ्या करणार नाही, तुमच्याकडे निघते बरं का. तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्ही मराठ्याच्या जीवावर मोठे झालात, मराठ्याच्या आमदाराच्या जीवावर मोठे झालात, तुम्ही मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावू नका. फडणवीस साहेब, तुम्ही मजा बघू नका आमच्या मारामाऱ्या लागलेल्या आहे. मराठी जर खवळले ना गय करणार नाही. चलो धन्यवाद.
एक एक एक.